तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या धोत्रा शिंदे गावात लग्नाच्या वरातीत दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. धोत्रा शिंदे येथे लग्नाच्या वरातीतील वाजणाऱ्या डीजेवरून दोन गटात तुफान हाणामारी घडली. या घटनेचे रूपांतर राजकीय वादात होऊन दोन राजकीय पक्ष समोरासमोर आल्याने मोठा राडा झाला. धोत्रा शिंदे या गावात लग्नाची वरात एका घरासमोरून जात असताना डीजेचा विद्युत सर्व्हिस लाईनला स्पर्श होईल यावरून दोन गटात शाब्दिक वाद झाले. या वादाचे रूपांतर काही क्षणातच हाणामारीत होऊन चक्क लग्नाच्या वरातीवरच दगडफेक करण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलं. तर हा वाद रात्री उशिरापर्यंत मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला पोहोचला व या ठिकाणी दोन राजकीय गट म्हणजेच भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना उबाठा गट आमनेसामने आल्याने नवा वाद सुरू झाला. या घटनेत 4 ते 5 लग्नाच्या वरातीतील वऱ्हाडी गंभीर जखमी असून त्यांना मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
धोत्रा शिंदे इथे लग्नाचा जेव्हा नवरदेव निघाला, तर निघाल्यानंतर ज्यावेळेस जी घटना घडली, तर मला माझ्या त्या धोत्र्यातून फोन आले माझ्या कार्यकर्त्यांचे की बा आपला एक मनोज गायकवाड शिवसैनिक याच्यावर दगडफेक केली म्हणून. तर मी जेव्हा शहानिशा केली तर त्याला एवढं बेदम मारलं या लोकांनी, ते नंदू ढोकणे त्यांच्या घरासमोर आणि बाकी इतर जे काही लोक होते 10-20 लोक, यांनी खूप मारलं आणि त्यांच्या पुतण्याला पण मारलं. तर हे जे कृत्य झालं हे म्हणजे एक जिथे आपण चांगलं एक नवरदेव निघाल्यानंतर जे संस्कृती आपली, तिथे आपण सहकार्याची भावना ठेवायला पाहिजे आणि तिथे तुम्ही अंधारात त्या व्यक्तीला मारून राहिले हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे. आणि बाकी जे काही शिंदे परिवार आहे धोत्रा शिंदेचे, तर त्यांच्या आज 5-25 घरं आहेत आणि सर्वजण मिळून हे तिथे दोन घरं
राजकीय वैमनस्यातून झालं असं?
राजकीय वैमनस्यातून झालं किंवा नाही झालं मला त्याची कल्पना नाही आहे, पण प्रत्येक जण पक्षाचा आपला हेतू वापरत असते, प्रत्येक जण पक्षाचं काम करत असते. तर तुमच्या अंतर्गत वाद असतील ते तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी ते तुम्ही वापरायला पाहिजे, पण जिथं एक लग्न कार्य आहे, जिथे नवरदेव निघते, तिथे जर तुम्ही तो जुना डाव काढत असाल किंवा तुम्ही बोलावून घरात बोलून लहान मुलाला मारत असाल तर ही चुकीचं आहे, हे म्हणजे योग्य नाही आहे. आज कसं आहे की शेवटी आपण हिंदू बांधव आहे आणि आपणच जर असं आपसात जर भांडू तर ही कामाची गोष्ट नाही. आज त्या पेशंटची परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्याला अकोला रेफर केलेला आहे. तेच जर समजा वीट एक चुकून डोक्यावर लागली असती तर त्याचा जागेवर मृत्यू झाला असता.
आज इथला जो व्हिडिओ आहे, इथे जे तुम्ही बघितलं सर्व मीडियावाल्यांनी, ही तुम्ही प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेलं आहे खरं काय आहे तर. तर असा जर अन्याय होत असेल तर असा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
काय सांगाल ताई, काय नेमकी घटना घडली होती का कशा?
आमच्या घराशेजारी लग्न होतं. नवरदेवाची समजा मिरवणूक चालू होती. माझा पुतण्या वर डीजेवर होता. वायर तर डीजे लागेल म्हणून थोडासा त्याने वर धरला. वर धरला तर नंदू ढोकण्याने त्याला डायरेक्ट उचललं, घरात नेऊन भरपूर मारठोक केली. त्याच्या डोक्यात बुक्क्या मारल्या, त्याच्या छातीत पोटात बुक्क्या मारल्या सगळ्यांनी मिळून. नंतर माझे दीर, छोटे दीर गोपाल गायकवाड आवरायला गेले तर त्यांना बुक्क्या मारल्या, त्यांच्या पाठीत दगडफेक झाली, म्हणजे भरपूर मारलं त्यांना पण. मग त्यांना कसं तरी घरी आवरून घेऊन आले सगळेजण. नंतर माझा नवरा गेला. माझा नवरा गेला तर 20-25 जणांनी एकट्यावर वार केले.
कशाने वार केले?
त्यांनी दगडफेक केली, काड्यांनी वार केले. आम्ही आवरायला गेलो तर त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या, कविता ढोकणे वगैरे त्यांच्या घरातल्या, मुकेश शिंदे त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या आणि आमच्यावरती पण त्यांनी काडी मार, असं दगडफेक असा हल्ला केला.